laxminiwas या मालिकेच्या 12 जूनच्या लेटेस्ट प्रोमोमध्ये आपण पाहत आहोत, सिद्धू आता घरामध्ये सगळ्यांना भावना मॅडमबद्दल सांगत असतो. मी या घरात भावना मॅडमना बायको म्हणून घेऊन येणार आहे आणि सून म्हणून त्यांना या घरामध्ये सुनेचा दर्जा मिळवून देणार आहे. हा सिद्धिराज गाडेपाटलांचा शब्द आहे. सिद्धूच्या तोंडून हे शब्द ऐकता क्षणी घरातील प्रत्येकाच्या चेहऱ्यावरचा रंग पाहण्याजोगा झालेला असतो. पण तेवढ्यातच आता रेणुका म्हणजे सिद्धूची आई म्हणत असते, थांब सिद्धू, तू भावनासाठी एक पाऊल जरी पुढे टाकलंस ना तर तुला माझं म्हणजेच तुझ्या आईचं प्रेत ओलांडून जावं लागणार आहे. आणि तेव्हा ती त्याच्या हाताला धरत असते आणि म्हणत असते, आत चल. त्यावर आता सिद्धू आईला त्याच तोऱ्यात आणि त्याच रागात उलट उत्तर देत असतो, तो म्हणजेच की नाही आई, या घरात जर मी पुन्हा पाऊल टाकलं तर ते फक्त आणि फक्त भावना मॅडम सोबतच मिळून टाकेन. हा शब्द आहे तुला माझा. तर प्रेक्षकांनो, सर्वात आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की भावनाचं अगोदरच लग्न झालेलं असतं आणि त्यामुळे आता ती ह्या घराला सून म्हणून योग्य नाही हे सगळ्यांनीच ठरवलेलं असतं. पण सिद्धूने तर कधीच प्रेमापोटी आणि तिच्यावर असलेल्या प्रेमामुळे तिच्यासोबत लग्न केलेलं असतं. पण आता हे सिद्धूचं दबंग स्टाईलनं दाखवलेलं रूप कितीसं त्याच्या घरातील व्यक्ती म्हणजेच आई असो, वडील असो, भाऊ बहीण आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजी कितीसं स्वीकारतील हे पाहणं खूपच जास्त रोमांचक असणार आहे. तर अशाच नवनवीन मालिकांचे डेली अपडेट्स जाणून घ्यायचे असतील तर आपल्या Mira's Voice YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. काय होईल पुढे? भावना सिद्धूच्या घरामध्ये गृहप्रवेश करेल का? भेटूयात पुढील.